तर हाय फ्रेंड्स, मी आहे Pranali Rupesh Thali, Nagaon पिरवाडीकर. तर आज आम्ही चाललेले आहोत, मी आणि माझे मिस्टर होडीवर पहिल्यांदा चाललेले आहेत. तर पहिला एक्सपिरियन्स कसा आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर आम्ही आता घरातून निघालेलो आहोत. माझे मिस्टर पुढे आहेत, चालत आहेत. तर बघू आता तिथे आम्हाला काय मच्छी भेटते की नाही होडीवर. म्हणजे त्यांनी जाळं टाकलेले आहेत ना, ते चेक करायला चालले. तर चला बघूया काय होते ते. तर आता समुद्राजवळ पोचलेलो आहोत, म्हणजे जवळच आहोत. माझे मिस्टर आता होडी आणायला चालले आहेत माझ्याजवळ, कारण मी तेवढ्या लांब चालत नाही जाऊ शकत. तर बघा, आम्ही समुद्रात पोचलेलो आहोत आणि हे आता जाते होडी आणायला जवळ, म्हणजे मी त्याच्यामध्ये बसेन, आम्ही दोघं पण. होडी सोडतात, बांधलेली असते ना होडी तिथे पाण्यामध्ये व्यवस्थित राहण्यासाठी. आणि मग मला न्यायला येतील आता. तर बघा, मला न्यायला येतात वल्ल मारत मारत.
थांब जरा.
सो फायनली आम्ही आता होडीमध्ये बसलेलो आहोत, मी आणि माझा नवरा. तर बघा,
काय वाटत नाही एवढा?
मला थोडीशी भीती वाटत होती, कारण पहिल्यांदा बसलेलं ना. तर बघा, समुद्रामध्ये कसा धुका दिसते, नॉर्मल नॉर्मल सफेद सफेद दिसते सगळा.
मी तू आहेस ना म्हणून बिंदास होडी आहे. तर बघा इथला नजारा. फर्स्ट टाइम होडीमध्ये आलेला आहे मी. हे काय आहे हो ते काला काला? जालांचा बुच्चू आहे काय? तिकडे कोणती तरी होडी आहे वाटते.
माय फर्स्ट एक्सपिरियन्स होडीमध्ये बसण्याचा, पहिल्यांदा आलेलं आहे. आज डॉल्फिन दिसतील, काल तर नेली नाही मला.
काल तो होते, आज आहेत का माहिती नाही.
बघू चला, नशिबात असतील तर दिसतील. हे बाई, जालांचे बुच्चे दिसतात. बघा माझा नाकवा कसा वल्ल मारतय. किती दिवसापासून इच्छा होती न्या न्या, आता आज आणली मला. पोरं झोपलंय घरी, त्याला समजलं तर.
मोबाईल तो माझा पकड.
हो, पक्षी उडतात. हे बघा, ही ब्लॅक कलरचा बुच्चू दिसतात ना, ही इथं आमची जुनी झाला आहेत तिथपर्यंत. अजून काढलीच नाही, पाऊस आला आणि टाकलेली ना. हा. अजून किती लांब नेता? काय दिसत पण ना किनारा, म्हणजे इकडचा. मुंबईला चाललंय असं वाटतंय नवऱ्यासोबत. ओ, इकडची होडी कशाला आले?
कोलिम पकडायसाठी.
कोलिम? पण इथं सफेद कोलिम भेटतंय ना, आमच्या साईडला ब्लॅक भेटतंय.
कोलिम.
आमची आई पकडायला जावाची ना.
भरून भेटतो.
हा, केवढा बाबा. धुका पण जाम पडलाय, पण हाय. आपण किती वाजता निघलो घरातून? 7 वाजता निघलो आम्ही. बघा आमची पिरवाडची कोकण ना हो, पिरवाडची कोकण नवरा मला दाखवायला घेऊन आलेला आहे. तर आम्ही आता जालांजवळ आलेलो आहोत. बुच्चू कुठे मलाच दिसत नाही. हा, हे बाई. तर आम्ही आता बुच्चू जवळ थोडंसं जवळ आलेलो आहे. ते बुच्चू असं हे करताना जसं काय मासच पोहतान. हे बघ, मी पुढे बसू काय? बघ मासा आहे, माखली आहे का काय, का कोलबी आहे? हे बघ, का काय ना काय माहिती. सूर्य बघा, सूर्य उदय. जरा वेळात सूर्य उदय होईल.
आम्ही आता बुच्चूजवळ पोहोचलेलो आहोत, मच्छींच्या जाळांजवळ. तर मी इथं बसतोय, पण ते जाला जपतील ना आता. नवरा आता जाला जपतोय. ही हवा बघ कसली थंड थंड लागतंय. पहिला काय मांदेला भेटलेला आहे <laughs> छोटासा. हे बघा. बघू काय भेटतंय. कलेडांची जाला टाकलेले आहेत. दुसरा पण मांदेला भेटलेला आहे. अशी जाला चपता जित्तू भाऊ येतो तुम्ही असं. हे बघा, काटी भेटलेली, काटी जिवंत. हे बघा. कलेट कुठं गेलं? लपलन का काय? नाही तर काय. <laughs> हे सगळे मांदेलीच येतात.
एकदा आवशीशी आलोय, काहीतरी भेटू दे रे. कोलबी, कोलबी अटकलो मी. कोलबी, कोलबी जिवंतच आहे वाटतं. उरतय. मांदेलांचीच लाटा लागणार वाटतं. ठीक, काहीतरी उरला. तर आम्हाला आता फक्त चार पाचच बांधलेली आणि एक कोलबी आणि एक काठी मच्छी भेटलेली आहे बस. कलेट आणि पापलेट कुठं पडलेलं काय माहिती. सो आता आम्ही चाललो घरी. सूर्य पण उगवलेला आहे. कुठे सूर्य दिसत नाही, कुठल्या साईडला गेलाय सूर्य पण निघालेला आहे बघा. नवरा माझा ओल्ला मारते फास्ट फास्ट आम्ही घरी पोचण्यासाठी. तर चला, मी हा ब्लॉग आता इथं स्टॉप करते. आमची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. बाय.